नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट याचे महानगरपालिका जिल्हाध्यक्ष सतीश पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपल्याला या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संवाद साधायचा आहे. खरं म्हणजे प्रभाग क्रमांक 8 मधून कळंबोली अर्थातच ते स्वतः निवडणूक लढवणार आहेत. त्यासोबत त्यांचा मुलगा तो देखील यावेळी निवडणूक लढवतो असे आम्ही ऐकलेले आहे. एकंदरीतच त्यांनी नगरसेवक काळात केलेली कामं, त्यांनी मांडलेले प्रश्न, शिवाय महाविकास आघाडीमध्ये सध्याची चाललेली जी सीट वाटपाची चर्चा आहे त्याच्यामध्ये नेमकं काय झालेलं आहे, त्या सगळ्या विषयी आपल्याला त्यांच्याशी चर्चा करायची आहे. सर, स्वागत आहे आपल्या Prabhat Parv Newsमध्ये.
नमस्कार.
सुरुवातीला पहिलाच प्रश्न मी विचारतो की बाबा महाविकास आघाडी सध्या चर्चा चालू आहे सीट वाटपासंदर्भात आणि अंतिम टप्प्यामध्ये सगळी तयारी आलेली असं म्हणताय. अजून देखील कुठल्याही पद्धतीने फायनल तारीख लोकांना मिळाली नाही. दररोज सांगितले जातं की बाबा आज उद्याला कळेल. आता परवापासून तर म्हणजे अर्ज भरण्याची देखील तारीख सुरू झालेली आहे. नक्की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष म्हणून आपण या सगळ्या बाबतीमध्ये काय स्पष्टीकरण देऊ शकाल? कधी लोकांना माहिती पडेल की महाविकास आघाडीमध्ये आता सगळं आलेलं आहे म्हणून?
काही नाही, महाविकास आघाडीतून आज उद्या किंवा परवा हे फायनलाइज होणार आहे, त्याच्याबद्दल काय वाद नाही आहे. परत जर पाहत गेले तुम्ही तर पनवेल शहर जिल्ह्यामध्ये हा सगळा पश्चिम महाराष्ट्रातला नागरिक राहतोय आणि पश्चिम महाराष्ट्रातला नागरिक राहत असल्यामुळे वास्तविक पाहता आमचं महाविकास आघाडीतून बलाबल जास्ती व्हायला पाहिजे. परंतु आम्ही महाविकास आघाडी म्हणून ज्याप्रमाणे महाविकास आघाडीमध्ये मित्रपक्ष आहेत ते ज्याप्रमाणे बोलतील त्याप्रमाणे आमचं चालायचं ठरवलेलं आहे.
बरं, सीट वाटपाबाबत म्हणजे आज उद्याला फायनल असं वाटतं का तुम्हाला?
निश्चित स्वरूपात आजच होणार होतं, परंतु आज आमचे प्रांताध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब आपल्या माजी महसूल मंत्री शालिनीताई पाटील वारल्यामुळे ते साताऱ्याला रवाना झालेले आहेत.
बरं, किती मागणी किती केली होती महाविकास आघाडीकडनं आपण आणि फायनल कितीपर्यंत होणार आहे असं म्हणताय?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मिटिंग घेतली असता आमच्याकडे जवळजवळ 27 अर्ज आले इच्छुकांचे. त्यानंतर महाविकास आघाडीतून सॉल्टिंग करून ते 17वर गेलं. त्यानंतर सॉल्टिंग करून मला वाटतं 12पर्यंत गाडी आलेली आहे. आम्ही आपले शांतपणे आहोत, कारण आम्हाला महाविकास आघाडी टिकवायची आहे.
म्हणजे किती असलं तरी समझोता होईल सगळ्यांमध्ये आणि महाविकास आघाडी निश्चितच एकत्र सर्व पक्षांना घेऊन लढेल असं म्हणता येईल. आपण नगरसेवक राहिलेले आहेत आणि आपली आक्रमकता अनेक लोकांनी पाहिलेली आहे, आपली सभागृहातली भाषणं देखील गाजलेली आहेत. त्या जोरावर आपल्या कामांचा आढावा जर म्हणायचा असला किंवा आपण केलेली सभागृहात उचललेले प्रश्न असतील, या सगळ्या बाबतीत जर सांगायचे झाले तर कोणते असे महत्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी सांगू शकाल?
खरं म्हणजे गेल्या 5 वर्षात महाविकास आघाडीतर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सतीश पाटील नगरसेवक म्हणून लढताना लोकांच्या नागरिक समस्यांवर टार्गेट केलं, लक्ष केलं. त्यातला प्रमुख मुद्दा होता पाणी प्रश्न. या पनवेलला भेडसावणारा पाणी प्रश्न हा अनेकदा मी याच्यामध्ये सभागृहात मांडला, जेणेकरून आपल्या पनवेल शहराला पाणी कसं पुरवता येईल. मी प्रत्येक वेळी तुम्हाला मी आखवते का हाल मी याच्यात महासभेमध्ये मी बोललेलं आहे का आपल्याला जे मिळते मोरबा, आपल्याला परमेश्वरांनी दिलेलं रायगड जिल्ह्याला मोरबा धरणाचं पाणी आणि हे ठाणे जिल्ह्याला आपलं पनवेल रायगडमधून आपल्या पनवेलला जाते, आपल्या सॉरी ठाण्याला जाते, या ठाणे जिल्ह्याला पाणी जाते. ते पण मी प्रत्येक वेळी मी माझ्या भाषणात बोललोय का मोठी पाईपलाईनद्वारे नवी मुंबई महापालिकेला पाणी पनवेल महापालिका एरियातून जाते. वास्तविक पाहताना मी प्रत्येक वेळा बोलले का पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी हे चालून दिलं नसतं. त्यांच्या जिल्ह्यातून पाणी दुसऱ्या जिल्ह्यात जर जायचं असेल तालुक्यातून नाही जाऊन देत पश्चिम महाराष्ट्रात, परंतु ही इथं सत्ताधारी कसं सहन करतात तोच मला प्रश्न पडलाय.
ते पाणी प्रश्न प्रमुख असणार, इतर कुठले प्रश्न आहेत जे तुम्ही म्हणजे अगदी पोट तिडकीने मांडलेले आहेत आणि हे मार्गी लागले असतील कदाचित, किंवा काही मार्गी लागायचे राहिलेले देखील असतील?
प्रमुख प्रमुख म्हणजे बरेचसे प्रश्न मी मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांना पण माहिती आहे, याच्यातून भारतीय जनता पार्टीला पण माहिती आहे सतीश पाटील जे प्रश्न मांडतात ते बरोबर मांडतात, परंतु त्यांची अंतर्गत चर्चा आहे. परंतु बाहेर हे करताना मग सतीश पाटलाचा जोर वाढेल म्हणून त्याला दाबण्यासाठी ज्या काही नागरिक सुविधांसाठी मी प्रश्न उचलले ते सर्व दाबले गेलेत. महत्वाचं म्हणजे मालमत्ता कराचा, मालमत्ता कराबद्दल इतका मी त्यांना बोललो आणि आता जे घडतंय ते माझ्या भाषणात आहे. काय बाबा नको वेठीस धरू पनवेल महापालिकेला. मी त्यावेळी शेवटच्या भाषणात बोललो काय बाबा जा घरी जा, ताई माई अक्का आजूबाजूच्या सगळ्यांना विचारा का आम्ही हा मालमत्ता कर लावतोय तो बरोबर आहे काय. जर त्यांनी सांगितलं बरोबर आहे तर तुम्ही इथं ॲग्रीड व्हा. परंतु तेव्हा भारतीय जनता पार्टीने काय ऐकलं नाही आणि ते रेटून घेऊन आता जर रेट पाहिला असेल तर नवीन मुंबई महापालिकेच्या पण वरती रेट आहेत मालमत्ता करायचे. या कलंबोली करता हे पाहायला गेलं तर 3.5 मीटर खाली आहे समुद्र सपाटीपासून. त्यामुळे पुराचं पाणी जेव्हा येईल आणि आपला भरती येईल त्यामुळे जर पाणी हा स्टोरेज इथं राहणार कलंबोली कॉलनीत, त्याच्यासाठी मी तो भांडत होतो का होल्डिंग पॉईंट करा, होल्डिंग पॉईंटचं तिथे हे करा आणि त्या होल्डिंग पॉईंटमध्ये जो सिवरेज बसलेला आहे गाळ आहे, आता त्यांनी टेंडर काढलाय जवळजवळ 20 कोटीचा गाळ आहे, तो गाळ काढण्यासाठी यांनी टेंडर काढले पण अजून कामाचा पत्ता नाही. मग या पावसाळ्यात पण आमची कलंबोली बुडणार आहे, ते सिवरेजचं पाणी आमच्या या कलंबोलीकरांना सगळं खाली होणार आहे आणि नंतर ती रोगराई ज्याप्रमाणे पसरते त्यामुळे रोगराई पसरणार आहे.
बरं, एकतर प्रभाग क्रमांक 8 मधून आपण निवडणूक लढणार आहात, यावेळी आपला मुलगा देखील या ठिकाणी इच्छुक आहे म्हणता येईल. हे नेमकं का ठरवलं आपण किंवा मुलाने देखील राजकारणात उतरलं पाहिजे, सक्रिय राजकारणात?
आता मी तुम्हाला सांगतो, गेले 5 वर्ष 7 वर्ष मी त्याचं काम बघतो, मी त्याला अजिबात घेतला नाही. माझे 2 मोठी मुलं आहेत, तिसरी मुलगी ॲडव्होकेट आहे, मी अजिबात यांना बोललो नाही. परंतु त्याच्या ह्यानी जो त्यांनी तुषार युवा मंच जो स्थापन केलाय त्यामुळे इतके युवक त्याला जवळ आले. गेल्या वर्षीपासून मी पाहतोय युवकांचा भरणा त्याच्याकडे पूर्ण प्रभाग 8 नाही, पुऱ्या कळंबोली कॉलनीतला भरणा त्यांच्याकडे युवकाचा जास्ती आहे. मी बघितलं तर याचं समाजकारणावर, नागरी सुविधांवर लक्ष आहे, तर त्यामुळे तो ऑटोमॅटिक आला गेलाय, मी त्याला आणला नाही.
ओके, बरं, तयारी कशी सुरू आहे तुमची सांगा मला. या निवडणुकीला सामोरे जात असताना कशी तयारी सुरू आहे तुमची दोघांची? म्हणजे आपण बाकीचे अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आपण लढता, त्यामध्ये इतर सगळे जे उमेदवार आहेत त्यांना देखील कशा पद्धतीने आपण मार्गदर्शन करता आहात?
तुम्ही जर पाहिलं असेल तर प्रभाग 8 मध्ये पूर्णपणे आम्ही चाललेलं आणि जिथं तिथं जातं तिथं माझं स्वागत करतात. कारण का पनवेल महापालिकेमध्ये गेल्या 5 वर्षात जे प्रश्न मांडलेत ते बरेचसे लोकांपर्यंत गेले, त्याच्या ट्विट बरेचसे आहेत आणि ते लोकांपर्यंत गेले. चांगले चांगले महत्वाचे प्रश्न मी या महापालिकेत मांडले गेले, परंतु कुठल्याही प्रश्नाचा उचल तेव्हाच्या या शासनाने बोला, भारतीय जनता पार्टीने उचलली नाहीये. आणि ज्या नागरिक सुविधा आहेत त्या आहेत, आणि त्याच्यावर न हे करता सिवरेज लाईनचा प्रश्न येते कळंबोलीमध्ये. सिवरेज लाईन 2005ला जेव्हा पूर आला 48 तास पाण्याखाली होती कळंबोली, कंप्लीट जवळजवळ 1.5 पुरुष पाण्याखाली होती.
कळंबोली, बरोबर.
आणि तेव्हा मी सांगते तुम्हाला, याला काही या डोंगरातला सगळा गाळ इकडं आला, गाळ आणला आणि तो सिवरेज लाईनमध्ये डब झालाय. अजून तुम्हाला सांगतो सिवरेज लाईनमध्ये साप किडं कडू आहेत. मी पहिलेपासून ते भांडतोय का बाबा हे साप किडं कडू काढा, त्याच्यासाठी सिवरेज लाईन आपल्याला काढायला लागेल, कंपाऊंडमधली तोडायला लागेल, सगळ्यात तुटलेले आहेत. 2005 साली पूर आल्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी महाराष्ट्र शासनाने पूरग्रस्त जिथं परिस्थिती होती तिथं काहीतरी टार्गेट दिले का बाबा एवढं पॅकेज घ्या तेवढं पॅकेज करा. कळंबोली करता बिलकुल त्यावेळी पॅकेज दिलं नाही आणि जी दुरावस्था तेव्हा झालेली आहे ती दुरावस्था वाढतच गेलेली आहे.
बरं, तुमच्या समोर जे उमेदवार आहेत सध्या, मी जी म्हणजे चर्चा ऐकलेली त्याच्यानुसार असं लक्षात येते की बाबा प्रभाग 8 मधून रामदास शेवाळे आणि बबन मुकादम हे त्या ठिकाणी इच्छुक आहेत किंवा त्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. या दोघांचं आव्हान किती वाटतं तुम्हाला?
एक पहिल्या प्रथम घेतलं तर बबन मुकादम साहेब. बबन मुकादम साहेब माझ्या बरोबरीने काम केले, त्यांचं काम पहा ना महापालिकेत काय प्रश्न उचललेत, काही नाही उचललेले. या प्रभाग 8 नाही पूर्ण कळंबोली करता भांडायचो मी, त्यामुळे त्यांनी काय प्रश्न तिथं तेव्हा नागरिक सुविधांच्या बाबतीत क्वचित पहा तुम्ही. मी काय त्यांच्या मजाक करत नाही, त्यांचे टिंगल करत नाही, त्यांना टार्गेट नाही करत, परंतु पहा त्यांचं काम.
मी नाही म्हणत, माझ्या समोर आहे त्या पोझिशनला त्याचं काम बा आणि मग बोला. दुसरे रामदास शेवाळे साहेब हे माझे जुने मित्र आहेत, ते उद्योजक आहेत. त्यांनी मोठे रिसॉर्ट बांधावे, लोकांना लग्न कार्य करतात यावे, लोकांच्या काय पार्ट्या होते 31च्या पार्ट्यांसाठी त्यांनी रिसॉर्ट बांधावं, अजून बांधावं. म्हणजे जे युवक आहेत ते इकडे तिकडे लोणावळा खंडाळ्याला न जाता ते सगळे शेवाळे साहेबांच्या रिसॉर्टला जातील, ही त्यांनी सुविधा करावी. कारण उद्योजक असल्यामुळे त्यांचा हा समाजकरण बोला, नागरिक सुविधांच्या बाबतीत तो विषय त्यांचा येत नाही. त्यांनी गुण्या गोविंदाने मी म्हणतोय उद्योजक म्हणून बाकीच्या ठिकाणी रिसॉर्ट वगैरे बांधावं. इथे काही आम्हाला हॉस्पिटल पाहिजे, तुमच्याकडे पैसा भरपूर आहे तर एक मोठा जागा घ्या आणि हॉस्पिटल मोठं महापालिकेसाठी कलंबोली करता बांधावं, एवढंच माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
मग मुद्दे खूप असणार आहेत का या सगळ्या बाबतीत विरोधात?
तुम्हाला सांगतो, मुद्दे माझ्याकडे मोजके मुद्दे आहेत, माझ्यासमोर तुम्ही त्यांना कोणालाही समोर आणा, मी तयार आहे समोर बोलायला, समोरासमोर बोलायला तयार आहे.
समोर समोर
त्यांनी काय काम केले, मी काय काम केलं, मी काय काम करणार आहे, हे तुम्हाला मी निश्चित स्वरूपात त्यांनी एकत्र बसवा, आम्हाला बोलू आम्ही.
नक्कीच त्या बाबतीत देखील आपण Prabhat Parv वर आपण प्रयत्न करणार आहोत.
अजून
बरं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा जाहीरनामा काय असणार यावेळेला?
यावेळी माझा पहिला जाहीरनामा या कलंबोलीकरांना पाण्याची व्यवस्था, दुसरं पावसाळ्यात पाण्याचा निचरा होण्यासाठी कलंबोली करता ह्या होल्डिंग पॉईंट, या सिवरेज लाईन, ज्या काही गंजलेल्या विंजलेल्या पाण्याच्या लाईन आहेत, ज्या काही गंजलेल्या वगैरे सिवरेजच्या लाईन आहेत, ज्या लोकांसाठी गार्डन पाहिजेत. मी एक CAR fund म्हणून IGPL कडून हे मोठं 2.25 कोटीचं गार्डन केलं, बऱ्याचशा कंपन्यांकडून मी तो घेण्याचा प्रयत्न करेन, बाकीचे गार्डन डेव्हलप करण्याचा प्रयत्न करेन. आणि महत्वाचं जे आलेलं आहे, जो सकाळी जो त्रास होतोय, या पोल्युशनचा त्रास होतोय, या पोल्युशनच्या विरोधात मी लढणार आहे. आणि विमानतळ भरावामुळे जो काही त्रास बाकीच्या कॉलन्यांना होतोय मी यावेळेला भांडणार आहे का आंतरराष्ट्रीय दर्जाची कन्सल्टन्सी अजून घ्या आणि आमचा हा जो पाण्याचा निचरा आहे तो होण्यासाठी मदत करण्यासाठी त्यांच्याकडून कन्सल्टन्सी नेमा. हे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. महिला सक्षमीकरणाकरता जे महिला बचत गट आहेत त्यांच्याकरता पनवेल महापालिकेतर्फे काय करता येईल मदत त्या महिलांसाठी, ते करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडणार आहेत. अर्थातच महाविकास आघाडीच्या जेव्हा प्रचार सभा होतील निश्चितच मोठे नेते त्यावेळेला येतील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अर्थात तुमच्या संपर्कात अनेक दिग्गज नेते आहेत, तुम्हाला काय वाटतं म्हणजे नेमका या वेळेला प्रचार सभेमध्ये कोण येऊ शकतील का आणि त्याचा कसा काय फायदा होईल, तुम्हाला काय वाटतं नेमका?
पनवेल महापालिका क्षेत्रात कलंबोली झालं, कामोठा झालं, खारघर झालं, खांदा कॉलनी झालं, इथे सर्वसाधारण म्हणजे सगळा जो मतदार आहे माथाडी आणि हा पवार साहेबांना मानणारा पश्चिम महाराष्ट्रातला मतदार आहे, त्यामुळे पवार साहेबांना मानणारा आहे. त्याच्यात खासदार लंके साहेब झाले, शशिकांत शिंदे साहेब झाले, गुलाबराव जगताप साहेब झाले, अमोल कोल्हे साहेब झाले, हे दिग्गज नेते आमच्या इथे येतील, कारण त्यांना मानणारा मतदार आहे, त्यामुळे त्याचा फायदा महाविकास आघाडीला होणार.